भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाला हर घर तिरंगा या थीम अंतर्गत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरण हे 41 दरवाजांचं असून सध्या हतनूर धरणाचे 10 दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडलेले आहेत. 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर आज सायंकाळपासून हतनूर धरणाच्या 41 दरवाजांना हर घर तिरंगा या थीम अंतर्गत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागानुसार यांनी दिलेल्या सूचनांनुसार हर घर तिरंगा या योजनेअंतर्गत हतनूर धरणावरती तिरंगा च्या थीमवरती लाईट बसवण्यात आलेले आहे. दरवर्षी आपण थोड्या प्रमाणात बसवत होतो, परंतु शासनाच्या आदेश असल्यामुळे आपण 41 दरवाजांना हे तिरंग्या कलरचे लाईट बसवलेले आहे. तसेच हे लाईट आता आपण 13, 14 आणि 15 हे 3 दिवस चालू ठेवणार आहोत रात्रीच्या वेळेस. तरी सर्व परिसरातील नागरिकांना मी या क्षणाचा आनंद घेण्याचे आवाहन करतो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.